मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. City News, वसा जनसेवेचा. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे एकीकडे शेतकऱ्यांचे कैवारी असल्याचं ढोंग करतात, स्वतःला गरीब दाखवून लोकांकडून निवडणुकीसाठी पैसे उकळतात, तर दुसरीकडे शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या व्यक्तीला स्वतःच्या घरात ठेवून संरक्षण देतात, असा थेट आरोप बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकर आणि त्यांच्या पत्नी शर्वरी तुपकर यांच्यावर साधला आहे. तुपकर हे शेतकऱ्यांप्रती जो काही कैवार दाखवत आहे तो पूर्णपणे ढोंगीपणाचा आहे, असा आरोप देखील गायकवाड यांनी यावेळी केला आहे. दर्शकांच्या आणि वाचकांच्या माहितीसाठी आम्ही येथे सांगू इच्छितो की काही वर्षांपूर्वी चिखली येथील आडत व्यापारी अंकुश आणि संतोष गाडे नामक दोन भावांनी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर शेतीमाल खरेदी केला, परंतु शेतकऱ्यांना त्याचे पैसे न देता त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली. या प्रकरणामुळे ज्यांनी मोठ्या कष्टानं आणि घाम गाळून शेतीमाल पिकवला होता ते शेतकरी प्रचंड हवालदिल झाले होते. त्यानंतर या विषयावर मोठे वादंग निर्माण झाले. अनेक महिने गाडेबंधू हे चिखलीतून अक्षरशः फरार होते. अशा या गाडेबंधूंना वाचवण्याच्या आणि त्यांची जमानत करून देण्याच्या विषयाला आता लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे 2 दिवस उरलेले असताना चांगलीच फोडणी बसली आहे. हे गाडे प्रकरण पुन्हा बाहेर आल्यामुळे रविकांत तुपकर यांची चांगलीच गोची झाल्याचं पाहायला मिळत आहे. या विषयासंदर्भात जेव्हा आमदार संजय गायकवाड यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी स्पष्ट सांगितले की रविकांत तुपकर यांनी स्वतः शेकडो शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या अंकुश आणि संतोष गाडे यांना वाचवण्याचा मोठा प्रयत्न केला. रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी गाडे यांना जामीन मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलाय. तुपकर यांनी या गाडेबंधूंना स्वतःच्या घरात ठेवले. एकीकडे शेतकऱ्यांचा कैवार घ्यायचा, शेतकऱ्यांकडून वर्गणी गोळा करून निवडणूक लढवायची आणि दुसरीकडे शेकडो हजारो शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या गाडेबंधूंना वाचवण्याचा आटापिटा करायचा, असलं ढोंग हे रविकांत तुपकरच करू शकतात. गायकवाड पुढे म्हणाले की आज रविकांत तुपकर हे सांगत आहेत की जिल्ह्यातील अनेक माता भगिनींनी त्यांची मंगळसूत्रे देऊन मला निवडणुकीसाठी निधी दिला, परंतु दुसरीकडे ज्या फ्रॉड व्यक्तीने अनेक शेतकऱ्यांच्या बायकांना त्यांचे मंगळसूत्र विकण्यास भाग पाडले, अशा व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न तुपकर दाम्पत्यानं केला होता. रविकांत तुपकर काहीही करून खोटे बोलून स्वतःला लोकसभा निवडणुकीच्या लढतीमध्ये अग्रेसर दाखवत आहेत. मात्र रविकांत तुपकरांची वस्तुस्थिती आणि खरे रूप जनतेसमोर उघड झाले असून जनता त्यांना निवडणुकीत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. बुलढाण्यात लोकसभेची लढत ही महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्यातच आहे. त्यातही महायुतीचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास गायकवाड यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
यांनी जमानत घेतली असं जाहीर केलं, माझा काही संबंध नाही असे तुपकर म्हणतात.
आता दिनोदे साहेबांनी पूर्णपणे बाईट दिली आणि ती बाईट मला वाटते आपल्याकडे आली असेल. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही केस त्याच बाईने लढली, त्याच बाईचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, त्याच बाईचं वकीलपत्र आहे, तिच्याकडनं केसचा निकाल लागू शकला नाही म्हणून ती दुसऱ्यांदा ती केस माझ्याकडे आली. आणि ते जे बोलतात की आमचा या प्रकारचा काही संबंध नाही, ही जी नोटीस आहे ही सामना पेपरची आहे. या नोटीसमध्ये त्या दोन्ही गाढे परिवाराला नादार म्हणजे दिवाळखोर घोषित करण्याकरता जे वकीलपत्र आणि कोर्टात केस दाखल केली ती शर्वरी सावजीने केलेली आहे. हे त्याचा प्रूफ आहे. आणि हा प्रूफ कोर्टात ज्यावेळेला म्हणजे पेपरवर ज्यावेळेला घेतात त्यावेळेला वकिलाची सही असल्याशिवाय घेत नाही. या जाहिरातनुसार त्यांनी स्वतः वकीलपत्र घेतलं, म्हणजे जे लोक 300-300 शेतकऱ्यांचा सोयाबीनचा पैसा लुबाडणाऱ्याला 2-2 दिवस घरात ठेवतात, त्याची जमानत घ्यायसाठी प्रयत्न करतात आणि त्याच्याकडनं मांडवली करून घेतात. इकडे एक मंगळसूत्र दाखवायचं नाटक करायचं आणि तिकडे 300 मंगळसूत्र त्या ठिकाणी विकायला लावायचे. इकडे एक मंगळसूत्राचा विषय करायचा आणि तिकडे अनेकांच्या बायाचं कुंकू पुसून त्यांचं मंगळसूत्र कायमचं हिसकायचं. ही नौटंकी आहे, ही 100% नौटंकी आहे. असे अनेक विषय मी सांगितले. राहिला काल कोणीतरी अपक्ष उमेदवारांनी बाईट दिला की माझ्याकरता मंत्री येतात, गोविंदा येतोय. ही आमचा महाविकास आघाडीची प्रचाराची पद्धत आहे. उद्या हे कोणी उभे बी नसते तरी आमचे लोक येणारच होते. गोविंदा येणार होता, उदय सामंत येणार होते. आणि त्यांनी हेही सांगितलं की माझ्याला घाबरलं, कोणी घाबरलेलं नाही. ही जी वर्षी वर्षी हवा आहे ना, ही समजून जाईल 4 जूनला. आमची लढत महाविकास आघाडीशीच आहे. मी 4 निवडणुका अपक्ष लढलेला, मला माहिती लढायला कसं लागतं. त्याच्यामुळे अपक्ष हे 4 आणि 5 नंबरला जातील आणि प्रतापरावचाच विजय या ठिकाणी होईल. शेवटी लोकांना देश महत्त्वाचा आहे, लोकांना देशाकरता हे मतदान करायचं आहे. त्याच्यामुळे कोणी वैयक्तिक एकटा माणूस कधी कोणत्याच क्षेत्रामध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंट असो राज्यामध्ये असो, एकटा काम करू शकत नाही. लोक सुज्ञ आहेत आणि त्यामुळे प्रतापराव निवडून येतील. कोणी किती खोटा गप्पा मारल्या अपक्ष लोकांनी तरी हा विजय आमचा होणार आहे.
दरम्यान बुलढाण्यातील निष्णात वकील ॲडव्होकेट अजय दिनोदे यांनी दिलेल्या माहितीनुसार गाडेबंधूंचे वकीलपत्र हे रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी घेतले होते. त्यांनी गाडेबंधूंच्या बाजूने युक्तिवाद देखील केला होता, मात्र त्यांचा युक्तिवाद हा न्यायालयानं ग्राह्य धरला नाही. यानंतर ही केस माझ्याकडे आली, मी ही केस लढवली. त्यावेळी गाडेबंधूंनी न्यायालयासमोर अशी ग्वाही दिली की आम्ही आमची संपत्ती विकून शेतकऱ्यांना सर्व रक्कम परत करतो. त्यानंतर न्यायालयानं गाडेबंधूंना जामीन मंजूर केला. दरम्यान ॲडव्होकेट दिनोदे यांनी यावेळी सांगितले की एखाद्या व्यक्तीची वकिली व्यवसाय आणि त्याच्या कुटुंबातील इतर व्यक्तींचे राजकीय जीवन हे पूर्णपणे वेगळे आहे. ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी गाडेबंधूंची केस घेतली असेल, परंतु तो त्यांचा व्यवसाय म्हणून त्यांनी घेतली असावी, त्याचा राजकीय जीवनाशी काहीही संबंध असेल असं मला वाटत नसल्याचं सांगितलं आहे.
नादारी घोषित करण्याचं जे प्रकरण आहे, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर बुलढाणा, हे दस्त जो तुम्ही माझ्यासमोर दिला आहे त्यामध्ये हे प्रकरण दाखल करणाऱ्या व्यक्तीचं किंवा वकिलांचं नाव हे शर्वरी सावजी तुपकर हेच आहे. हा फक्त दाखल करण्या इतपत प्रसंग नसून शर्वरी सावजी तुपकर मॅडम यांनी न्यायालयाची नोटीस काढेपर्यंत 7 एप्रिलला ज्यावेळेस न्यायालयातून नोटीस निघाली, जाहीर नोटीस, त्यामध्ये सुद्धा ॲडव्होकेट शर्वरी सावजी तुपकर यांचं नाव आहे. यावरून न्यायालयातील पहिलं प्रकरण जे होतं किंवा प्रकरणाच्या सुरुवातीला शर्वरी सावजी तुपकर यांचं नाव पण होतं आणि त्यांच्याच नावाने जाहीर नोटीस झाली म्हणून ते प्रकरण त्यांनीच दाखल केलेलं आहे.
म्हणजे शेतकऱ्यांचा आरोपी जो आहे गाडे, त्याचं प्रकरण शर्वरी तुपकरांनी घेतलं होतं.
सुरुवातीच्या प्रकरणामध्ये घेतलं होतं आणि या कागदपत्रावरून हे दिसतं.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास 10,634.45 कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास 7,056.45 कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण 4,182.28 कोटी, 11 शहरे व 1,006 गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत 10,289.12 कोटी, जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण 881 कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी 1,217.19 कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना 1,258.21 कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण 7,050.90 कोटी. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.